राम राम मंडळी. तर मंडळी सर्वात अगोदर आहे ना तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप आणि गोड गोड शुभेच्छा बरं का. तुम्ही अगदी चिकन मटन आणि हॉटेलमधलं जे पालक पनीर असतं, छान छान भाज्या असतात, त्या सर्व विसरून जाणार तुम्ही. त्याच्यामुळे मी मंडळी तुम्हाला विनंती करतो, आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला तुमच्या घरच्यांना लहान मुलांना इतकी भाजी आवडणार नाही ही आजची. आणि ती भाजी म्हणजे आहे
दुधी भोपळा.
दुधी भोपळा. आणि
दुधी भोपळा म्हणलं की कोणालाच भाजी आवडत नाही.
हो बरोबर आहे ना, आपले लहान मुलं मोठे माणसं नाक मुरडतात आहे की नाही भोपळ्याची भाजी म्हणले हो.
हो हो
तर मंडळी भाग्यश्री तुम्हाला अशी छान भाजी बनवून दाखवणार आहे ना भोपळ्याची. कुठल्याच हॉटेलमध्ये अशी भाजी भेटणार नाही, अशी भाजी बनवायची ना भाग्यश्री आपल्याला.
हो
तर मंडळी चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी काटेकोरपणाने आजचा व्हिडिओ बघायचा आहे, कारण की उद्या तुम्ही लगेच ही दुधी भोपळ्याची भाजी बनवणार, बरोबर ना?
हो.
मंडळी आता आपण आपलं काम केलेलं आहे बरं का. चूल अशी छान पेटून दिलेली आहे ना भाग्यश्रीला, मस्त आहार पाडलेला आहे आता.
तर आपण ह्या दुधी भोपळ्याच्या भाजीसाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. मोठा टोमॅटो चिरून घेतलाय, 2 कांदे चिरून घेतले, तर मीठ घेतलंय, अद्रक घेतलंय, लसूण घेतलाय, वाळ्याला 4-5 लाल मिरच्या घेतल्यात. अशा प्रकारे आपण सगळ्या वस्तू घेतल्यात. आता मी एक भोपळा घेतलाय आणि चूल पण चांगली पेटून घेतलेली आहे. आपण आता हे भोपळा भाजून घेणार आहोत. आपल्याला जाळावर भाजून घ्यायचा आहे. भोपळ्याची भाजी कोणाकोणाला अजिबात आवडत नाही बरं का. अशा पद्धतीने केली ना तर बोटं चाटू चाटू खातील. आपल्याला असं फिरवीत राहायचं आहे म्हणजे मग चौकून भाजन. छान असा आपला भोपळा सगळा भाजत आलाय. आपला सगळा भोपळा छान भाजलाय बरं का. आता हे भोपळा आपण थोडा वेळ थंड होऊन देऊ, तोपर्यंत आपण हे टोमॅटो कांदा परतून घेऊ. आपण आता चुलीला चांगला जाळ लावलाय, कढई ठेवून घेऊ चुलीवर. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ कढईत. तेल चांगलं कडकडीत गरम झाले, आता कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. कांदा चांगला परतून झालाय. आता हे अद्रक घेतलेलं आहे ना आपण, हे पण टाकून घ्यायचं याच्यामध्ये, आणि लसूण पण घेतलेलं आहे ते पण टाकून घ्यायचं आहे. सगळं चांगलं परतून घ्यायचंय. याच्यामध्ये आपण आता या लाल मिरच्या टाकून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे 5 मिनिटं चांगलं शिजून घ्यायचंय पाणी आटूपर्यंत. झाकण ठेवून घेऊ. आपलं कांदा टोमॅटो लसूण मस्त शिजूपर्यंत आपण हे भोपळा आहे ना मस्त असा साफ करून घेऊ. भोपळा पूर्ण थंड झालाय. आता हे वरचं भाजलेलं कातडं आहे ना त्याचं सालपट, हे आपल्याला असं काढून घ्यायचंय. मस्त भाजलाय बरं का आतपर्यंत भोपळा.
बघताच कळतंय बरं का भाग्यश्री, भोपळा खूप छान शिजलाय बरं का मधून.
हो, हे पहा ना काय मस्त शिजलाय.
हम्म.
हे पहा,
हो बरोबर आहे ना.
वाफाळलाय छान तो.
हम्म. आणि भाग्यश्री, हा भोपळा फक्त आपल्याला गॅसवर नाही ना भाजून घ्यायचा?
हो, गॅसवर नाही भाजायचा हा भोपळा.
हम्म.
आपण झाकण काढून घेऊ. सगळे मसाले छान शिजले तर आता एका ताटामध्ये काढून घेऊ. देठ बाजूला काढून टाकायचा आहे. मागचा पुढचा दोन्ही भाग काढून घ्यायचे ते. आणि आपल्याला शेप बारीक पातळ फुडी करून घ्यायचे आहेत. आतपर्यंत मस्त शिजलाय पहा,
हो एकदम छान.
मऊ झालाय पूर्ण.
हम्म.
आपल्याला आता याची बारीक पेस्ट बनवायची आणि या भोपळ्याची पण बारीक पेस्ट बनवायची वेगवेगळी. आपण इथं हा भोपळा पेस्ट करून घेतलाय बारीक आणि इथं हा मसाला घेतलाय बारीक करून, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपली कढई पण गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तेल गरम झालंय, आपण आता पेस्ट टाकून घेऊ याच्यामध्ये. हे चांगलं परतून घ्यायचंय बरं का तेलामध्ये. याचं पाणी जोपर्यंत जळत नाही ना तोपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचंय. सगळं याच्यातलं पाणी आटून गेलंय, मसाला पण असा कोरडा कोरडा व्हायला लागलाय. आपण याच्यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. हळद टाकली, 1 चमचाभर लाल तिखट, आपण अगोदर पण लाल मिरची वापरलेली आहे त्याला. 1 चमचा धना पावडर, चमचा मटन मसाला, 1 चमचाभर कांदा लसूण मसाला. ते मसाले चांगले परतून घ्यायचे इथं. आपले मसाले सगळे परतून झाले तर छान सुगंध सुटलाय आपल्या मसाल्याचा. आता आपण ही भोपळ्याची पेस्ट केलेली आहे ना, पण याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने जर तुम्ही भोपळा केला ना तुम्हाला पण खायला राहणार नाही बरं का ही भाजी.
लहान मुलंच खाऊन घेते ना आपले ना, कारण की मंडळी हॉटेलमध्ये अशी भाजीच भेटत नाही, अशी भाजी होती.
हो,
मंडळी इतका छान सुगंध आलाय ना आपल्या भाजीचा, वा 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 वा.
तर उरलेलं मसाल्याचं पाणी आहे ना हे पण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याला जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत म्हणायचंच नाही की शिजली भाजी म्हणून, आपोआप तेल सुटतं भाजी शिजल्याच्या नंतर. तर 5 मिनिटं अशी शिजून घेऊ. आता याच्यामध्ये टाकून घेऊ कोथिंबीर. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता फक्त आपल्याला 5 मिनिटं शिजून घ्यायची चांगली. भाजी चांगली शिजत आली, त्याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ.
5 मिनिटं झाले तर मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता तुम्ही आपल्या भाजीची टेस्ट घ्या बरं का आता.
बर बर, खूप छान सुगंध आलाय बरं का भाजीचा,
हो मस्त शिजली पण.
चविष्ट झाली असेल.
हो सगळं पाणी आटून गेलं त्यातलं. आपण कढई आता खाली उतरून घेऊ.
तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीन जेवायला या. मंडळी, तुम्ही आठवणीन जेवायला या बरं का. आपण आपल्या भाजीची चव बघू कशी झाली. वा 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 मंडळी, इतकी छान आणि इतकी स्वादिष्ट भाजी झाली ना भाग्यश्री, कुठल्याच हॉटेलमध्ये आपल्याला अशी भाजी भेटणार नाही बरं का. अशी भाजी झाली बरं का आज,
छान झाली ना चवीला.
खूप म्हणजे खूप छान झाली. मंडळी, मी ह्या भाजीची ना किंमतच करू शकत नाही, अशी भाजी बनवलेली आहे आपण आज. मंडळी, लहान मुलाची तर स्पेशल भाजी आहे बरं का ही. मंडळी, तनू आणि आमचा कृष्ण आलेला आहे भाजी खायला, बहिणीचा मुलगा आहे. तनू, कसं काय झाली भाजी?
एकदम छान.
आणि राम पण आलाय आपला. तर तन्वी, भाजी कसं काय झाली?
एकदम छान.
खूप छान झाली ना? तन्वीने याच्या अगोदर पण खूप खाल्ली. धरा रामा, कशी झाली राम?
रामला तिखट भाज्या आवडतात अहो. ते पहा छान करतोय पहा.
हो, वा वा वा, बघितलं,
आवडली बाळा तुला भाजी?
छान झाली म्हणतोय ना?
हो छान झाली म्हणतोय. आता एक अर्धा शब्द बोलायला लागलाय तो, कळायला लागलाय त्याला.
राम धराजू. मंडळी, इतका लहान आहे ना राम आमचा, हो एकच वर्षाचा आहे, पण सगळ्या भाज्या खातो बरं का.
ते पहा छान छान म्हणतोय.
तुम्ही कुठलीही भाजी बनवा चुलीवरची, आयुर्वेदिक बनवा, भोपळ्याचे भजे, घोसाळ्याचे भजे, असं कुठलीही वस्तू बनवा, राम हा खातच असतो.
त्याला तिखट खायला खूप आवडतं बरं का हो.
हो छान छान धरा.
तेव्हा छान छान म्हणतोय.
पण भाग्यश्री, मला तर इतकी भाजी आवडली ना, आणि तनूला पण खूप आवडली भाजी ना. तनू, आता पोटभर खायची ना भाजी? मंडळी, काही म्हणा बरं का, पण आपल्या रामला लई भाजी आवडली बरं का. वा वा वा. मंडळी, काही असू द्या, पण रामने आपल्या भाजीची चव सांगितलेली आहे बरं का, कशी झाली भरपूर वेळा. धरा. आणि तुम्ही जर आपलं गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना, तर आठवणीने सबस्क्राईब करा. मंडळी, व्हिडिओला एक लाईक कराच बरं का. तर चला मंडळी, पुन्हा आणि परत अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.